वंदन करतो गणरायाला, हात जोडतो वरद विनायकाला, प्रार्थना करतो गजाननाला, सुखी ठेव नेहमी सर्व गणेश भक्तांना. श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सव निमित्ताने सर्व नागरिकांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक वैद्यकीय शिक्षण मंत्री तसेच विशेष सहाय्यक मंत्री श्री हसनसो मुश्रीफ. तसेच Kolhapur Live आयोजित गणेशोत्सव स्पर्धेनिमित्ताने मंत्री हसनसो मुश्रीफ यांच्यातर्फे सार्वजनिक स्पर्धेसाठी पहिले पारितोषिक. गणेश चतुर्थीचा दिवस आहे खास, लंबोदराचा घरात आहे निवास, 10 दिवस आहे आनंदाची रास. गणपती बाप्पा मोरया. मंत्री हसनसो मुश्रीफ व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तब्बल 50,000हून अधिक रकमेची गणेशोत्सव स्पर्धा खास गडहिंग्लज शहर व गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांसाठी या गणेशोत्सव निमित्ताने भव्य अशी स्पर्धा, ज्यात आपल्या घरातील अथवा मंडळाचा डेकोरेशनचा व्हिडिओ आडव्या स्क्रीनवर शूटिंग करा व आमच्या 9766784500 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा आणि जिंका भरघोस बक्षिसे. यात डेकोरेशनसाठी 40 पॉईंट असतील. सध्याच्या वास्तविक परिस्थितीवर काही डेकोरेशन असतील तर त्यासाठी 10 पॉईंट असतील. तसेच पर्यावरणपूरक डेकोरेशनसाठी 20 पॉईंट असतील व आमच्या माध्यमातून प्रसारित झालेल्या व्हिडिओच्या व्ह्युअर्सला 30 पॉईंट असतील. स्पर्धेचे सर्व निर्णय हे आयोजकांकडे असतील. या स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिक व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येईल, तर सहभागी सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक देण्यात येईल. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हा. गणपती बाप्पा मोरया. Media partner Kolhapur live news.